माननीय महोदय, मी maharashtra विधानसभाचे संमत केलेले सन दोन हजार पच्चीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियम विधेयक दोन हजार पच्चीस मी आपली अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
महोदय, maharashtra विधानसभाचे संमत केलेले सन दोन हजार पच्चीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियम विधेयक विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपली अनुमतीने मांडतो. माननीय सभापती महोदय, मी आपला आणि सर्व सदस्यांचे आभार मानतो की आपण हा ॲडजस्ट करून ते वेळ दिली. ते
त्या अगोदर एक हा बोला.
जास्त एक लहान बिल आहे. ते आपलं जे गेल्या दोन दशकापासून श्रम बाजारचे सेवा पुरवणी गरज वाढते, प्लेसमेंट एजन्सीमध्ये फार मोठी वाढ झालेली आहे. हजारोची संख्यामध्ये प्लेसमेंट एजन्सी maharashtraमध्ये उभी राहिलेली आहे आणि त्यांचे रजिस्ट्रेशनचे आपल्याकडे काही आत्तापर्यंत एक मोठा कानून, मजबूत कानून ना होता, म्हणून आपण हा कानून तयार केलेला आहे. आणि या कानून याप्रमाणे ते सर्व खाजगी प्लेसमेंट एजन्सी नोंदणी करणं आवश्यक राहील आणि त्यांचे जे काम आहे त्याच्या कामावर आपण लक्ष देऊ शकता आणि त्याशिवाय त्या एजन्सीचे बरोबर घेऊन आपण त्याने आपण रोजगार मेळावे, समुद्र क्षेत्र हा पण आपण करणार आहे. हा एक महाराष्ट्रासाठी फार चांगला बिल आहे. आणि ते जे फॉरेनमध्ये जे मुला मुलींना पाठवता आणि तिथे काही प्रकार घडता त्यांच्या पण आढावा बसेल आणि माझी आपल्या विनंती आहे की हा बिल आपण मंजूर करावा असे विनंती मी आपल्यास करतो.
प्रस्ताव विचाराधीन. प्रस्ताव असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे. या विधेयकासाठी दोन मोशन्स आल्या होत्या. त्यातल्या एकनाथ खडसे विधान परिषद सदस्य यांनी मागे घेतलेले आहे आणि त्यानंतर सर्वस्व विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शशिकांत शिंदे आणि अभिजित वंजारी यांचं देखील मोशन आहे. अभिजित वंजारी यांनी बोलावे.
मोशन मागे घेऊ की अ, विधेयकावर बोलू? भले हा, दोन दोन मिनिटं बोलणार आहे.
मागे घ्या आणि बोला.
हा, मोशन मागे घेतो. हा, आपल्या राज्यातल्या प्रायव्हेट प्लेसमेंट एजन्सी करता रेग्युलेशन करण्याकरता जास्त नाही.
रेग्युलराईज करण्याकरता हे जे विधेयक अ, Mangal Prabhat Lodha साहेब आपल्या राज्याचे कौशल्य मंत्री यांनी हे विधेयक मांडलेलं आहे. मी याच्या संदर्भामध्ये संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्याचं जे मोशन आहे ते वापस घेतो, पण सोबत थोडंसं दोन मिनिटं याच्यामध्ये सूचना करतो. मला माहिती आहे रात्रीचे आठ वाजून वीस मिनिटं झालेले आहे, पण अतिशय चांगलं बिल या ठिकाणी lodha साहेबांनी आणलं, त्याबद्दल lodha साहेबांचं अभिनंदन करतो. Lodha साहेबांनी आपल्या या विभागामध्ये तीन चांगले ऐतिहासिक निर्णय घेतले, ज्याचा उल्लेख करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. एक तर आपल्या राज्यामध्ये शासनातर्फे जॉब फेअर घेण्याचं प्रमाण म्हणजे प्रमाण म्हणजे कधीच याच्यापूर्वी घेतले नव्हते. पहिल्यांदा त्यांनी आपल्या विभागाच्या माध्यमातून प्रत्येक विभागामध्ये आणि मला असं वाटतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा शासनाच्या वतीनं रोजगार मेळावे आयोजित केले आणि विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संदर्भामध्ये संधी उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी केलं. हा एक ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. दुसरं एक चांगलं काम त्यांच्या विभागाच्या वतीनं असं झालं की आपल्या राज्यातल्या बेरोजगार युवकांना जोपर्यंत त्यांना स्थायी स्वरूपामध्ये नोकरी लागत नाही कुठेही प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट जॉब्समध्ये किंवा ते आपला व्यवसाय थाटत नाही तोपर्यंत त्यांना युवा प्रशिक्षण योजनेच्या मार्फत जो स्टायपंड देतात आणि त्यांना एक प्रशिक्षण देण्याचं काम त्या विधेयकाच्या त्या शासनाच्या योजनेच्या माध्यमातून केलं, त्याबद्दल सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो. आणि तिसरं एक चांगलं काम त्यांनी केलं की राज्यामध्ये वेगवेगळ्या स्किल युनिव्हर्सिटीची सुद्धा डिमांड मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि त्यांना सुद्धा एका सूत्रात बांधण्याचं काम त्यांनी एका स्किल युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून केलं आणि त्या युनिव्हर्सिटीला त्यांनी रतन टाटा साहेबांचं नाव दिलं, याच्याकरता सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता चौथा निर्णय त्यांच्या या कारकिर्दीमध्ये होत आहे की आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्लेसमेंट एजन्सीज काम करत आहे. प्लेसमेंट एजन्सी सुद्धा सं प्रत्येक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत्या. गेल्या अनेक दशकांपासून सातत्याने रोजगाराच्या संदर्भामध्ये ज्या युवकांच्या ज्या काही अपेक्षा आणि त्यांना नोकरी लागण्यासंदर्भामध्ये त्यांची जी काही त्या ठिकाणी त्यांना शोधावं लागत असे, याच्याकरता प्लेसमेंट एजन्सी आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु यांना रेग्युलराईज करण्यासाठी कुठल्याही पद्धतीचा नियम आपल्या शासनाचा नव्हता, तशा पद्धतीचा कुठलाही त्या ठिकाणी विधेयक याच्या पहिले अस्तित्वात नव्हतं आणि म्हणून पहिल्यांदा अशा पद्धतीचं विधेयक आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी आणत आहे, त्याबद्दल सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी या कायद्याची ठळक वैशिष्ट्य आपण दिलेली आहे, उद्देश व कारणे दिलेली आहेत. काही सूचना मला या संदर्भामध्ये करायच्या आहे, कारण सुरुवातीला अशा पद्धतीच्या ज्या प्लेसमेंट एजन्सी आपल्या राज्यामध्ये काम करायच्या त्या केवळ बॉम्बे शॉप ऍक्ट, ज्याला आपण गुमास्ता म्हणतो, त्या गुमास्ताचं एक लायसन्स घेतलं की मग वाटेल त्या पद्धतीचा व्यवसाय करायचा आहे, मग ती प्लेसमेंट एजन्सी थाटायची आणि त्याच्या माध्यमातून त्या सर्व बेरोजगार युवकांना त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन चार्जेस किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी त्याचे नियम लावून तशा पद्धतीने चालवायचे. परंतु याला रेग्युलराईज करण्यासाठी कुठलाही नियम आपल्या राज्यामध्ये नव्हता आणि म्हणून बॉम्बे शॉप शॉप ऍक्टच्या व्यतिरिक्त अशा पद्धतीच्या विधेयकाच्या माध्यमातून यांना सगळ्यांना रेग्युलराईज करण्याचं काम हे विधेयक आहे. याच्यामध्ये माझी एक मागणी आहे की आपण त्या ठिकाणी नोंदणी प्राधिकाऱ्याच्या आदेशाविरुद्ध अपील करण्याची तरतूद जी दिलेली आहे त्याची ऑथॉरिटी सुद्धा या ठिकाणी आपण ठरवली पाहिजे आणि कलेक्टर लेव्हलला तशा पद्धतीची जर ऑथॉरिटी ठरवली तर वेगवेगळ्या प्लेसमेंट एजन्सीच्या माध्यमातून याच्यापूर्वी जी फसवणूक आपल्या रो-, बेरोजगार युवकांच्या माध्यमातून त्यांना करण्यासाठी झालेली आहे त्याला कुठेतरी आळा बसण्याचं काम होईल. आणि म्हणून योग्य पद्धतीनं समजा त्या प्लेसमेंट करता आलेल्या युवकांना त्या पद्धतीचा समजा न्याय मिळाला नाही तर त्यांना कुठेतरी दाद मागण्यासाठी तशा पद्धतीची अपीलची तरतूद या विधेयकाच्या माध्यमातून आहे. फक्त ती ऑथॉरिटी आपण जर या ठिकाणी स्पष्ट केली तर आणखीन त्या विधेयकामध्ये निश्चित प्रमाणानं स्पष्टता होईल. या ठिकाणी आपण, अ, नियम क्रमांक सहा मध्ये असं दिलेलं आहे की to provide for facilitation by local offices to private placement agencies for identification and mobilisation of job seeker. Job सीकरचं आपण आयडेंटिफिकेशन या ठिकाणी मागतो आहे, परंतु ही प्लेसमेंट एजन्सी आणि त्याची रजिस्ट्रेशन करताना आपण त्यांचं सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन केलं पाहिजे, कारण अनेक वेळा अशा पद्धतीच्या प्लेसमेंट एजन्सीज आपला व्यवसाय थाटताना जरी तो रजिस्ट्रेशन करणार असेल तरी त्याचं सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे आणि ते व्हेरिफिकेशन जर झालं तर उद्या अशा विद्यार्थ्यांची किंवा आपल्या युवकांची फसवणूक होणार नाही याची खबरदारी त्या कायद्याच्या माध्यमातून होईल. आणि म्हणून दोन्हीकडचे जे येणारे रजिस्ट्रेशन करणारे आपले युवक असतील किंवा त्या ठिकाणी प्लेसमेंट एजन्सी था-, थाटणारे हे लोक असतील त्या एजन्सीला सुद्धा प्लो-, पोलीस व्हेरिफिकेशन हे कंपल्सरी केलं पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट या विधेयकाच्या माध्यमातून मला उपस्थित करायची आहे की या प्लेसमेंट एजन्सीमध्ये रजिस्ट्रेशन चार्जेस घेताना सुद्धा त्याची काही मर्यादा असली पाहिजे. अनेक वेळा अनेक विद्यार्थी, अनेक, अ, ब-, ग्रॅज्युएट झालेले सुद्धा विद्यार्थी वेगवेगळ्या प्लेसमेंट एजन्सीमध्ये रजिस्ट्रेशन चार्जेस भरतात आणि नंतर कालांतराने त्याला एखाद्या कंपनीमध्ये नोकरी घे-, लागल्यानंतर त्या युवकांकडनं तीन तीन महिन्याचा पगार, काही मंडळी दोन महिन्याचा पगार, काही मंडळी एक महिन्याचा त्या ठिकाणी पगार मागतात आणि तो ॲडव्हान्समध्ये मागतात. प्रत्यक्षामध्ये अनेक वेळा त्या कंपनीमध्ये नोकरी लागल्यानंतर दोन महिन्यानंतर कदाचित एखादी कंपनी त्याला काढून टाकते, असे सुद्धा अनुभव आपल्या सर्वांना अनेक वेळा आलेले आहे. आणि म्हणून त्याची काहीतरी, अ, ते आपलं धोरण ठरलं पाहिजे की एकदा या प्लेसमेंट एजन्सीच्या माध्यमातून एखाद्या युवकाला नोकरी लागली असेल तर त्या कंपनीने सुद्धा किमान त्याला सहा महिने किंवा किमान वर्षभर तरी जसं प्रोबेशन पिरियडवर आपण ठेवतो तशा पद्धतीचं त्याला संधी मिळाली पाहिजे. आणि त्या ज्या प्लेसमेंट एजन्सीला हा जो आपला युवक आहे तो जे पैसे देणार आहेत त्याची सुद्धा मर्यादा ठरली पाहिजे आणि त्याचं सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टता या विधेयकाच्या माध्यमातून समोर आली पाहिजे. या ठिकाणी आपल्या या फॉरेन प्लेसमेंटचा सुद्धा उल्लेख आहे. याच्यामध्ये आपल्या या प्लेसमेंट एजन्सीसोबत गव्हर्नमेंटच्या वेगवेगळे वर्कशॉप कंडक्ट करण्यासाठी, सेमिनार कंडक्ट करण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी प्रशिक्षण वर्ग कंडक्ट करण्यासाठी आपण ती तरतूद करतो आहे. आणि याच्यासोबतच फॉरेन कंट्रीजमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीच्या नोकऱ्यांची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा या प्लेसमेंट एजन्सी काम करतात.
अनेक वेळा अशा पद्धतीच्या प्लेसमेंट एजन्सी ज्या फॉरेन कंपन्यांसाठी काम करतात त्यांच्या मार्फत सुद्धा आपल्या राज्यातल्या या युवकांना त्या ठिकाणी त्यांची फसवणूक होते आणि म्हणून ती फसवणूक होऊ नये याकरता सुद्धा काहीतरी आपण उपाययोजना केली पाहिजे. कारण अनेक वेळा आपण पाहिलंय की अशा पद्धतीच्या युवकांचे पासपोर्ट घेतलेले आहेत, त्यांचे व्हिसा करून देणं किंवा त्या कंपनीमध्ये त्यांचं त्या ठिकाणी रेझ्युम पाठवल्यानंतर खरंच त्याला त्या कंपनीमध्ये नोकरी लागणार आहे का, किंवा अनेक वेळा असं सुद्धा पाहण्यात आलेलं आहे की आपल्या राज्यातनं किंवा आपल्या देशातनं त्या युवकांना गल्फ कंट्रीजमध्ये पाठवलं किंवा अन्य कंट्रीजमध्ये पाठवल्यानंतर त्या ठिकाणी ते युवक भटकत राहिलेले आहे. अशा पद्धतीची सुद्धा परिस्थिती अनेक वेळा निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्या कंपनीचं ऑथेंटिकेशन, त्या बाहेरच्या फॉरेनच्याही कंपनीचं ऑथेंटिकेशन आणि त्या कंपनीचं या प्लेसमेंट एजन्सीला असणारं जे काही त्याला टायअप असेल किंवा त्यांना येणारं मेल असेल त्याची सुद्धा ऑथेंटिसिटी कुठेतरी आपण शोधून त्या ठिकाणी तशा पद्धतीचा व्यवहार हा स्पष्ट रूपाने झाला पाहिजे, अन्यथा मग या विधेयकाचा उपयोग होणार नाही. आणि म्हणून त्याही बाबतीमध्ये फॉरेन प्लेसमेंटच्या बाबतीमध्ये सुद्धा या विधेयकाच्या माध्यमातून जे काही आपण परिनियम तयार करणार असाल त्या परिनियमांमध्ये अशा पद्धतीची जर स्पष्टता राहिली तर निश्चितपणे आपल्या राज्यातल्या विद्यार्थ्यांची फसवणूक प्लेसमेंट एजन्सीच्या माध्यमातून होणार नाही. मी खूप वेळ झालेला आहे म्हणून खूप सूचना करणार नाही, पण जेव्हा प्रत्यक्षामध्ये हे विधेयकाची अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये होईल आणि त्या विधेयकाच्या माध्यमातून जे काही आपण परी त्याचे नियम तयार करणार असू त्या नियमाच्या संदर्भात सुद्धा जर अजून काही अशा पद्धतीच्या सूचना राहतील, सजेशन राहतील तर निश्चितपणाने आपल्याला देऊ. पण तुर्तास या विधेयकाचं मी या ठिकाणी स्वागत करतो, lodha साहेबांचं स्वागत करतो. धन्यवाद.
सचिन नायक.
सभापती महोदय, हे मोशन मागे घेत असताना जसं अभिजितनी सांगितल्याप्रमाणे उद्देश चांगला आहे, परंतु भीती एवढीच आहे की <clears throat> उद्देशाच्या बाहेर आपण जाऊन जाता कामा नये. मुळामध्येच आपण सरकारी आणि निम सरकारीमध्ये आता अप्रत्यक्ष आपण अशीच पद्धतीने भरती करून घेणारच. आता ह्याच्यावरती शिक्कामोर्तब होतोय का हा एक प्रश्न होणार आहे. कारण खाजगी जे प्लेसमेंट्स आहेत आता एम्प्लॉयमेंट एक्सचेंज राहिलेले नाहीत, हेच प्लेसमेंट आहेत, तेच प्लेसमेंट पुढे येतात. आणि जे रिक्त पदं जे सरकारी आणि निम सरकारी यामध्ये पण देखील आता नवीन होऊन भरती सरसकट आता होणार आहे. ठीक आहे, आपण त्यामध्ये तरतूद करत असताना अनेक काही सूचना त्याच्यामध्ये आपण केलेल्या आहेत, मी त्यामध्ये जास्त जाणार नाही. <clears throat> फक्त एवढंच म्हणणं आहे की ज्यावेळी आपण याची अंमलबजावणी करत असताना जी रेग्युलर जी भरती आहे ती आता भरती होत नाही आहे, कारण पंचेचाळीस टक्के तुमच्यावरती ते बंधन आल्यामुळे घेऊन दे ती आता म्हणजे तुम्हीच मान्य करता दीड लाख शासकीय आणि निमशासकीयमध्ये सभापती महोदय आजपर्यंत पदही रिक्त आहे. ठीक आहे, हा कायदा आपण आता प्रायव्हेटला आणणार आहेत, पण ज्या एजन्सीच्या माध्यमातून तुम्ही करणार आहात म्हणजे तुम्ही हा कायद्याचा एका बाजूला धाक दाखवत असताना स्क्रुटिनाइज करण्याची भूमिका घेत असताना सरसकट त्या लोकांकडनंच ही भरती तुम्ही उद्या भविष्यकाळामध्ये करणार आहात का, हा प्रश्न निर्माण होऊ नये. म्हणजे मी आहे असं त्याच्यातला भाग नाही म्हणत आहे, पण तो एक शंका ह्याच्यात होता कामा नये. आणि म्हणून माझा आपल्याला स्पेसिफिक काही सूचना ह्याच्यामध्ये की जसं आपण आता एजन्सीच्या बाबतीतली मनाई करण्याच्या बाबतीत आपण सांगितलं, कारण आता ह्याच्या पुढे काही जरी झालं तरी देखील तुम्हाला आता ह्याच्यामध्ये रजिस्टर्ड व्हावं लागेल.
त्या रजिस्टर्ड करत असताना बुक्स ऑफ the रूल्समध्ये ती शर्त येतीलच काय बघ कशा प्रकारे ते रूल्स असलं पाहिजे, त्या कंपनीचा टर्नओव्हर म्हणा किंवा ते काय देणार आहेत नाही देणार आहेत हे व्हायला पाहिजे. आपण दुसरी वस्तुस्थिती धरून ज्यांनी ठेवली तर त्याच्या बाबतीतली पण निलंबन जे खाजगी नोंदणी व्यवसाय प्रमाणपत्र धारक आहे त्या प्रमाणपत्र निलंबन कालावधी नमूद करणे हेही आवश्यक आहे. नोंदणीमध्ये प्रमाणपत्र ज्या कारणांनी रद्द करण्यात आणार आहेत त्याचा कारण विस्तृत माहिती पण देणं बंधनकारक आपण मला या निमित्ताने करायला पाहिजे. आता हे सर्व एकदम फास्ट ए आयचा जमाना आलेले आहेत, ऑनलाईनमध्ये होणार आहेत, तर आपण ऑनलाईन ज्यावेळी आपण प्रणित कराल तर त्यावेळी त्याची ऑथेन्सिटी कशी येणार आहेत याही बाबतीतली तरतूद किंबहुना याही बाबतीतला त्याच्यामध्ये सायबर सेलचा उल्लेख करता येईल का तोही एक आपल्याला बघावा लागणार आहे. नोंदणी प्राधिकरण करण्याच्या ऐवजी जी तुम्ही अपीलेट केलेलं आहे, जो प्रथम अपील अधिकारी व द्वितीय अपील अधिकारी आहे व त्याचे कर कर्तव्य ह्याचं सविस्तर वर्णन करणं गरजेचं आहे. नाही तर अनेक वेळा काय होतो की आपण सरसकट त्याला अपीलेट देतो आणि त्याचे रूल्समध्ये त्याचा समावेश करत नाही, होत नाही. दुसरा, त्याच्यामध्ये तुम्ही करत असताना सचिव दर्जापेक्षा कमी नाही हे पदधारण करणारे व्यक्ती आहेत, परंतु अनेक वेळा आपल्याला माहित आहे की आता समजा उद्या गव्हर्नमेंटलाच जर भरती करून घ्यायची असेल किंवा कुठच्या विभागाला घ्यायचं असेल तर एका सचिवाला फोन केला, बघ का नाही हे माझी कंपनी आहे, तुम्ही याला मान्यता द्या, काय प्रॉब्लेम नाही करा, असं न होता हा त्याला सेन्सिटिव्हाइज करणं गरजेचं आहे. म्हणून प्रधान सचिव किंवा अतिरिक्त मुख्य सचिवाच्या अध्यक्षखाली हे अपीलेट आपण करणार आहात का, जिकडे सरकारी आणि निमसरकारीच आहे, म्हणजे प्रायव्हेटसाठी मी त्याच्यामध्ये जात नाही, तर ते तुम्ही याच्यामध्ये करणार आहात का, हाही त्याच्यामध्ये अंतर्भूत केलं पाहिजे. एजन्सी जबाबदारी जी आपण केलेली आहे, आता आपण जबाबदारी त्याच्यात स्पष्ट करण्याचं काम रूल्स बुक्समध्ये करणार आहात, पण ज्या यादी ज्या पुरवण्यात गेलेल्या आहेत ते पब्लिक डोमेनमध्ये येणार आहेत का हाही महत्त्वाचा आहे. त्याचा अनेक वेळा काय होतो की आपली यादी फक्त ही आपल्या याच्यावरती सॉफ्टवेअरवरती अपलोड होते, लोकांना माहीत नाही. ज्यावेळी ही लोक गव्हर्नमेंटचा डिफॉल्ट करतात किंवा खाली काय एक्सप्लॉयटेशन करतात किंवा काही व्हायलेशन करतात तर ती माहिती पब्लिक डोमेनमध्ये <clears throat> नसल्यामुळे ते आपल्यापर्यंत येत नाही. शेवटी तुम्ही असं म्हणताना ही म्हटलेले आहेत की बाबा नोंदणीकृत जे खाजगी असलेले जे लोक आहेत एजन्सी बरोबरच संयुक्त रीतीने रोजगार मेळावे आपण करणार आहात, व्यवसाय करणार आहात, काही हरकत नाही. पण जे सक्षम संस्था आहे, आता जसं टीस सारखी संस्था असेल किंवा अन्य अशी संस्था आहे ज्याच्यावरती क्रेडिबिलिटी आहे. आता आज काय झालं सभापती महोदय, कोणी रोजगार मेळावे भरवतो त्या दिवशी आपल्या तुमच्या आपल्यासारख्याला बोलवतो आणि आपल्या हाताने लेटर देतात. लेटर दिल्यानंतर आपल्याला आनंद वाटते ह्याला नोकरी मिळाली, त्याला नोकरी मिळाली आहे का नाही मिळाली आणि ती मिळाल्यानंतर तो किती दिवस ती नोकरी राहिली की नाही अरे काही ठाव ठिकाणा मिळत नाही. नंतर तो संबंधित व्यक्ती आपल्याकडे येतो, साहेब तुम्ही ते लेटर दिलं होतं पण आम्हाला अजून कामच मिळाले नाही आहे. म्हणून ह्याही बाबतीतली कुठेतरी रूल्स बुक्समध्ये आपण त्याच्यामध्ये समावेश करण्याचं काम केलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपण एवढं सहनियंत्रण कायदा आपण आणतोय, एवढे आपल्याकडे आहेत, म्हणजे सरकारचा दुसरा भाग इंडस्ट्री आहे, ते इंडस्ट्रीच्याच इंडस्ट्रीच्याच कडनं जे त्यांनी रिक्वायरमेंट आहे त्यांच्याकडनंच असे रोजगार मेळावे का होऊ नये? मग मे मेजर जे कॉर्पोरेट्स आहेत आपल्याकडे, उदाहरण द्यायचं असेल तर महिंद्रा असेल, टाटा असेल, जे काय नामचीन असेल, त्यांच्यावर टायअप करून घेऊन हे जर रोजगार मेळावे झाले तर त्याला क्रेडिबिलिटी येईल, नाहीतर ती क्रेडिबिलिटी येणार नाही. शेवटी एकच मुद्दा आहे की आपण ज्यावेळी सहनियंत्रण आणण्याचं काम आपण करतात त्या कर्मचारी क्लास थ्री क्लास फोरचा त्याला मिनिमम वेजेस मिळतोय का? त्याला ते काम मिळाल्यानंतर परत एकदा त्याला काढून टाकलात किंवा त्याची जबाबदारी कोण घेणार आहेत, त्याची ग्रॅज्युटी किंवा प्रॉव्हिडंट फंड, आपण त्याही बाबतीतला बघण्याचं काम आपण केलं पाहिजे. नाहीतर काय होणार आहे की आपण त्याला इनडायरेक्टली मान्यता दिल्यानंतर त्याला असं वाटेल मला आता शासनाची मान्यता आहे, मला काय maharashtra राज्याचे दुसरे कायदे काय लागू होत नाही, मी इकडनं एक स्क्रुटिनाइज झालं, तर तुमच्या त्या रूल्स बुक्समध्ये पण मला असं वाटते ते येणं गरजेचं आहे. तर या सर्व गोष्टीचा विचार आपण मला वाटते कराल अशातली मी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि सभापती महोदय, आपल्या माध्यमातून विनंती करतो की अजून काही सूचना असेल तर बुक्स ऑफ रूल्समध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि म्हणून विनंती आहे, कारण आज विरोधी पक्ष नेते नाही आहेत, आज कार्यक्रम असल्यामुळे मी त्यांच्या वतीने विनंती करतो की तशातली काही जर सूचना त्यांच्या लेवलला पण असतील तर lodha साहेबांनी पण देखील त्याचा समावेश करण्यासाठी करावं. आता lodha साहेबांचं स्किल काय तुम्हाला आपल्याला माहीत नाही, अशातलं माहीत नाही, त्यांची स्किल आहेत आणि म्हणून बघितलं का स्किलमध्ये चर्चा थांबून आपण हे बिल आणण्याचं काम करतोय.
कोणतं स्किल?
पण हा पण ते पुढे बोलतोय, पण त्यांची स्किल एवढी स्किल आहे की ते फक्त बिलाच्या वेळीच आम्हाला विचारतात, नाही त्यावेळी ते काही विचारतच नाही.
कोणतं स्किल?
म्हणजे कार्यक्रमासाठी तुम्ही ज्या ज्यावेळी कार्यक्रम करता, देशाचे पंतप्रधान बोलवता, हे करतात, आम्हाला या गोष्टीचा आनंद होतो. आणि मी खरोखरच तुमचं कौतुक यासाठी करीन की ह्या बाजूला गेलेल्या डिपार्टमेंटला त्याला जिवंतपणा आणण्याचं काम आपण करतोय, म्हणून ते एवढे बिल येत आहेत, नाही ते कधी याचा बिल येण्याचा विषय नव्हता. म्हणून पुढे देखील ती पारदर्शकता अजून आपण ठेवली पाहिजे. अजून असे काही लोक जे जे सकारात्मक याच्यामध्ये तुमच्या समवेत काम करण्यासाठी तयार असेल किंवा तुम्हाला काही इनपुट देण्यासाठी असेल तर आपण अशा आयडियासाठी पण देखील ओपन राहायला पाहिजे. कारण शेवटी जसं आपला संबंध रोजगाराशी येतो, त्या रोजगार मिळालेल्या लोकांना संघटित करण्याचा संबंध आमच्या लोकांचा येतो आणि म्हणून ते त्यावेळी संघटित करणं गरजेचं असतो. पण ते केव्हा केलं जाईल, जेव्हा रोजगार मिळाला तरच तो केलं जाईल. आणि म्हणून आपण हा जो विधेयक आणलेला आहे या विधेयकाच्या माध्यमातून पण देखील याची पारदर्शकता ही व्हायला पाहिजे. आणि जी भरती आपण जे करणार आहात त्या भरतीमध्ये पण देखील पुढच्या काळामध्ये हे जे नियंत्रण आपण आणतोय त्यामध्ये तो कामगार सुरक्षित पण कसं राहील याहीकडे आपण बघणार आहात का, हा एक प्रश्न आहे सभापती महोदय आपल्या माध्यमातून माझी विनंती राहणार आहे. आणि मंत्री महोदयांना सांगितलं की तुम इतना अच्छा काम कर रहे हैं कि इनको ऐसा लगता है कि अब इसके आगे की कोई जवाबदारी देने की नहीं है, तो कभी कभी थोड़ा इतना भी अच्छा काम मत करो की डिपार्टमेंट चेंज होणार नाही, अशातल्या गोष्ट होता कामा नये. कारण तुमची कुशलता याहीपेक्षा मोठी आहे हे मुंबईतले आमदार यांना सर्वांना माहीत आहे. म्हणून सभापती महोदय मी आपले आभार मानतो की आपण आम्हाला बोलण्याची संधी दिली आणि विशेषतः या सर्व गोष्टीचा इनपुट्स करण्याचं काम आपण केलं. धन्यवाद सभापती.
मंत्री महोदय.
धन्यवाद माननीय सभापती महोदय. माननीय अभिजित बंजारीजी, माननीय सचिन अहिरजी यांनी जे काही विचार मांडले त्याबद्दल धन्यवाद आणि ज्यांनी ज्याने विचार नाही मांडले आणि वेळ वाचवली त्यांचा पण धन्यवाद.
अनुपस्थित राहून पाठिंबा दिला यांच्या वतीने.
माननीय सभापती महोदय, अतिशय चांगली सूचना त्याने केली आहे. ते हे सत्य आहे की पूर्वी फक्त बंबई शॉप ॲक्टमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आणि ते कोणाची ऐकायच्या नाही, मने म- म- प्रमाणे करायच्या, त्यांच्यावर काय अंकुश नव्हता. म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने यावेळी जे सौ दिवसाचा कार्यक्रम दिला होता त्यामध्ये त्याने अट आम्हाला सांगितली होती की तुम्ही या बिल सौ दिवसामध्ये आतमध्ये आणा, म्हणून आणलो. आपण सहकार केल्यामध्ये आपण आज ते बिल इथे प्रस्तुत करू शकला. ते आपण अपिलेट ऑथॉरिटी बाजू आपण दोघांनी सांगितला, ते प्रथम अपील आपण कलेक्टरकडे देऊ असा रूलमध्ये करून ते, ते नंतरची अपील कमिशनर किंवा अजून ते त्या लेवलच्या अधिकारीकडे देऊ. आणि ते व्हेरिफिकेशनसाठी आपण सांगितलं ते व्हेरिफिकेशन प्लेसमेंट एजन्सी ते आपण ते रूलमध्ये पूर्ण त्याबद्दल अंकुश ठेवू. याशिवाय आपण जे फॉरेन प्लेसमेंटसाठी पासपोर्ट आणि व्हिसा आपल्याकडे ठेवता त्याबद्दल पण आपण हा ते मागेच्या हा बिल आणल्याच्या मागेचा उद्देश असा आहे की ते फॉरेन प्लेसमेंट असेल किंवा ते लोकल प्लेसमेंट असेल त्यामध्ये त्यांच्यावर काही अंकुश नाही आहे. हा बिल आणल्यानंतर आपण त्यावर अंकुश ठेवू आणि ते रोजगारसाठी, मुलामुलीसाठी, कर्मचारीसाठी, सर्वांसाठी अतिशय आपण एक सिक्युरिटी शील्ड देऊ त्या कार्यक्रमामध्ये. आणि ते आपण जे अपिलेट ऑथॉरिटीचे कर्तव्य अधिकार सांगितले ते पण करू. ऑनलाईन आपण ते सांगितलं सायबर सेल ते पण आपण रूलमध्ये ते लक्ष ठेवू. हा बिल सरकारी कर्मचारीसाठी नाही आहे, हा फक्त प्लेसमेंट एजन्सीसाठी आहे. तर तुम्ही आपण विश्वास ठेवा की काय त्या काय आपण त्यामध्ये काय मिसयूज होणार नाही आहे. आणि ते त्याशिवाय मी फक्त असं सांगू शकतो की ते आपण यापूर्वी आपल्याकडे maharashtraमध्ये जॉबची कमी नाही आहे, फार भरपूर मोठे मोठी संख्येमध्ये जॉब आहे. प्रत्येक मोठी जे कंपनीमध्ये एच आर डिपार्टमेंट आहे त्यांचं काम फक्त जॉबसाठी लोकांना शोधायचं आहे. पण ते प्लेसमेंट एजन्सी नोकरी डॉट कॉम एक वेळा त्यांच्याकडे एक लाख वॅकन्सी असती, पण ते एक लाख वॅकन्सी कुठून आणता? बिहारमधून आणता, मध्य प्रदेशमधून आणता, छत्तीसगडमधून आणता, maharashtraचे मुलामुली किती ते त्यामध्ये क्वेश्चन मार्क आहे. हा झाल्यानंतर त्यांचे सर्वांवर अंकुश येईल. हा बिल maharashtraसाठी, maharashtraचे बेरोजगारासाठी फार चांगला बिल आहे. त्यांचे आपण संरक्षण देऊ, ते ते रोजगार एजन्सी जे त्यांच्यावर आपण अंकुश ठेवू. माझी परत एक वेळा सर्वांना धन्यवाद देऊन आपले विनंती करतो की हा बिल आपण पास करा. धन्यवाद.
प्रश्न असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस
विचारात घ्यावे काय?
maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते सोळा खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. खंड दोन ते सोळा खंड एक संपूर्ण शीर्षक आणि <clears throat> हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय,
प्रस्ताव असा आहे की maharashtra विधानसभाने संमत केलेले सन दोन हजार पच्चीस विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पच्चीस संमत करण्यात यावे.
प्रस्ताव असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. maharashtra विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस संमत करण्यात आले.